परभणी बसस्थानक परिसरामध्ये घाणीचं साम्राज्य वाढलं असून पाऊस पडला की मोठ्या प्रमाणात चिखल होतो आणि त्यामुळे या ठिकाणी येणाऱ्या प्रवाशांना हाल अपेष्टांना सामोरं जावं लागत आहे. या विरोधात Democratic Youth Federation of India आक्रमक झाली असून परिसर स्वच्छ करावा अशी मागणीचं निवेदन देण्यात आलं आहे. या निवेदनानंतरही स्वच्छता न झाल्यास अधिक आक्रमक आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
चळवळीतले कार्यकर्ते आहोत आणि परभणीचं जे बसस्टँड आहे त्या बसस्टँडच्या समोर खूप जास्त चिखल अ, साचलेला आहे. लोकांना पाय ठेवण्यासाठी सुद्धा जागा नाही आहे. एखादी व्यक्ती जर पाय घसरून पडली तर त्याचं धुळीवंदनच झाल्यासारखं अ, होईल असं आम्हाला वाटतं. अ, त्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी एक निवेदन देण्यासाठी अ, आलेलो आहोत. अ, परभणीचं तसं रस्त्यांची अवस्था आपल्याला माहितीच आहे. वारंवार अ, त्याबद्दल बोलूनही इथलं प्रशासन म्हणा, शासन म्हणा, ते गांभीर्याने घेत नाही आणि अ, बसस्टँडची अवस्था इतकी वाईट झालेली आहे, अ, जागोजागी चिखल अ, जमा झालेला आहे, पाय ठेवण्यासाठी सुद्धा जागा नाही आहे. तर प्रशासनाने याला गांभीर्याने घ्यावं, अन्यथा पुढील चार ते आठ दिवसामध्ये याच्या विरोधात आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत. एवढा एक इशारा आम्ही देऊन इथे थांबत आहोत. धन्यवाद.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.